फायनली स्नेहाची मेकअप झालेली आहे बघा.
बघा किती मस्त असं सिम्पल सोबर लुक केला आणि खरंच मला खूप जास्त आवडलेलं.
तर आता आम्ही स्टेजवरती चाललो आहोत, आपला सन्मान करणार आहेत.
अर्थात या संपूर्ण
तर ashwin gharat दादा यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे.
ठाणे आगरी महोत्सवामध्ये आम्ही सगळ्यांच्या वतीने जोरदार टाळ्यांच्या गजरात गणपती बाप्पा!
नमस्कार दादा, नमस्कार.
मोरया! युट्यूब वरनं काय कमवलंय तर बघा, हे जे आम्ही कमवलंय प्रेम याला बोलतात आणि हे प्रेम ना कुठेच नाही भेटणार.
तुमचं स्ट्रगल वगैरे मला खूप
Thank you. तुमच्या असेच ब्लेसिंग राहू दे. इमोशनल काय होतं ताई?
ओके.
माझी आई खूप मोठी फॅन आहे दादाची आणि वहिनीची.
हो, ताईला खूप खूप
Thank you.
नेहमी बोलतात.
सारा प्रेम.
आल्याबद्दल, कार्यक्रमाला आल्याबद्दल खूप खूप आभार. तुम्ही आमचा कार्यक्रम तुमच्या फॅन्सपर्यंत पोहोचवला, त्या फॅन्सपर्यंत पोहोचवला,
नाही नाही, नक्कीच पोहोचवणारच. आपण आगरी आहोत आणि आपला आगरी समाजाचा प्रत्येक म्हणजे जे काही म्हणजे बोलतात ना हे फेस्टिवल आहे, कल्चर आहेत, ते आपले पोचलेच पाहिजे सर्वांपर्यंत.
कल्चर आहे.
हीच आमची अपेक्षा आहे.
सानू बघा कशी खेळते.
जस्ट ट्युशन मधून आली आहे ती आत्ताच.
<laughs> आता रेडी व्हायचंय हा सानू. हा, त्यांना ठेव आता लिचीला आणि मँगोला साईडला. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, संध्याकाळच्या आता वाजले 4:30 आणि आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर आज आपण जाणार आहोत ठाणे आगरी महोत्सवमध्ये. तर विघ्नेश डाकी म्हणून दादा आहे, तर दादाने आपल्याला 10-15 दिवस अगोदरच आमंत्रण केला होता आणि ठाणे आगरी महोत्सव ना 11 तारखेपासून स्टार्ट झाला, म्हणजे कालपासून, आजची 12 तारीख आहे, तर 11 पासून स्टार्ट झालेला आहे आणि 15 तारखेपर्यंत असणार.
हो हो,
तर आपण कसं माहिती आहे का, काल 11 तारखेला जाणार होतो, पण आपल्याला काम पण भरपूर होतं, मसाला बनवायचा होता नवीन, त्याच्यामुळे काय आपण 11 तारखेला नाही गेलो, म्हणून आज चाललो होतो आपण. आज रविवार आहे, आज 12 तारीख आहे. तुम्हाला हा ब्लॉग ना 13 तारखेला म्हणजे सोमवारी बघायला भेटेल, म्हणजे तुमच्या जवळ बघा 13 तारीख आणि 14 तारीख आणि 15 तारीख, म्हणजे 3 दिवस असणार.
14, 15 3 दिवस आहे. हो
तर आता आपण जाऊया मस्तपैकी ठाणे आगरी महोत्सवमध्ये आणि मस्तपैकी मजा करूया. आणखी दुसरी गोष्ट, आता सर्वात पहिले स्नेहाला आणि सानूला रेडी व्हायचं आहे.
हो, तर ताई आहेत, भाविका नाव आहे ना, भाविका पाटील जे काकी आहेत आपल्याकडे येतात, म्हणजे खूप वेळा आपण दाखवलंय ब्लॉग मध्ये ना.
तर ताई आहे ना, ताईचं नाव, हा भाविका आहे ताईचं नाव.
तर आज आपण त्यांच्याकडे जाणार, कारण ताई मस्त मेकअप करतात.
हा हा
ते मला खूप वेळा बोलले, वहिनी तुझी मेकअप जेव्हा पण करायची तेव्हा सांग.
हा.
तर मी बोलले आज बघूया, ट्राय करूया की कसा वाटते. एकदम सिम्पल असं सोबर मेकअप करणार आहे मी, साडी वेअर करणार. सानूला पण बघूया कसं काय करतो आपण.
तर चला मग सर्वात पहिले मेकअप करून येऊ ना दोघींना.
हा हा, दोघी ना.
<laughs> अरे यो आहे वाटतंय ब्रोनेस. तर आता आम्ही आलो, आमच्या इथून ना 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे फक्त ब्रुनेस आहे बघा इथे.
ब्रुनेस, आपलं ब्रुनेस आहे ते. बरोबर थोडा हट्टा कट्टा आहे ना. या आम्ही याला जेवायला नेतो त्याला.
हा यो आहे.
तो कुत्र्याला खेळत नाही का?
अजून एक होता याची जोडीचा भाऊ.
हो, किती छान ना, वा मस्त रांगोळी.
बरोबर, मस्त.
एक होता, एक होता.
फुलांची रांगोळी.
का
वारला.
भारी. हे घ्या तुम्हाला दुपारी मटण बनवलेलं तो आणि उज्जैनवरचे गजक आणलेले आणि लाडू आणले तिळाचे.
काय आणलास? मटण खाणारा पण गेला सकाळी सकाळी गेला पुन्हा दुबईला.
कोणच नाही घरात. मला खूप आवडलं. मी फर्स्ट टाइम आली. हे मला सारखे बोलायचे की काकीचं घर एकदम सुंदर आहे. आज बघितलं, खरंच छान आहे ना सानू? सानूला पण आवडला.
आवडला ना चालू?
मस्त.
काका कुठे गेले मग?
ते देवदंड्याला गेले.
रेवदंड्याला गेलेत का? अच्छा.
ते दर रविवारची त्या जाताना सुट्टी असते.
आणि वहिनी, वहिनी पण आहे ना?
हा, त्याला आतमध्ये घेऊन
अच्छा
अच्छा
थांब.
अच्छा, तो
अच्छा,
मग डेंजर आहे बघ,
भुकतोय तो का?
मग भरपूर मोठा आहे.
सुपर आहे.
हा, हे मला बोलले कुत्रा असेल म्हणून.
थांब, तू दाखवते, जाताना दाखवीन.
चालेल चालेल. हा,
तर आता आपण काकींच्या घरी आलोत आता.
दीदीने चहा ठेवलाय म्हणून बोलले पहिले चहा घ्या, मग आपण मेकअप करूया.
तर चला आता मेकअप झाल्यावरती बोलूया. फायनली स्नेहाची मेकअप झालेली आहे बघा.
बघा किती मस्त असं सिम्पल सोबर लुक केला आणि खरंच मला खूप जास्त आवडलेला आहे. मी ताईला हक पण केला, पण ते समोर नाही येत कॅमेरा समोर. तर नेक्स्ट टाइम येणार. आता आपण नेक्स्ट टाइम प्रॉमिस घेतलाय की समोर यायलाच लागेल. आणि काकी पण मला म्हणजे एकदम हे घाल ते घाल करताय, तर खरंच खूप छान वाटलं. Thank you so much. मी बोले पेमेंट करते तर बोलते नाही, नंतर बघू आपण.
<laughs>
पेमेंट कशाला?
खूप सुंदर मेकअप केलाय बघा खरंच. नंतर पण दिसेल.
आणि जर तुम्हाला म्हणजे ताईकडनं, भाविका आहे ना नाव ताईचा, जर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल म्हणजे काय ब्रायडल वगैरे बोलतात ना,
भाविका पाटील. हो, ब्रायडल मेकअप पण करतात. तुम्हाला ना आम्ही इन्स्टा ID देतोय, तुम्ही तिथे चेकआउट करा. खूप सुंदर सुंदर मेकअप केला आणि एकदम नॅचरल टोनमध्ये मेकअप करतात, जास्त ओव्हर मेकअप नाही करत. तुम्ही जसं रिक्वायर असाल तसं ते मेकअप करून देते.
हां, आणि इंस्टाग्राम ID ना आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आणि स्क्रीनवरती पण शो होतोय, तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. तुला तुझा एक्सपिरियन्स काय बोलतोय? मला तर भारी वाटली तुझी मेकअप.
खूप छान आणि इतके क्विक मेकअप केला ना, मला वाटते हाफ अन मध्ये आमचा मेकअप पूर्ण डन झालेला. हेअरस्टाईल आम्ही एकदम सिम्पलच ठेवलाय कारण ते लुक वरती चांगला वाटतोय आणि जसं तुम्हाला पाहिजे तसं करून मिळेल. तुम्ही एकदा नक्कीच कॉन्टॅक्ट करा. मला खूप जास्त आवडलं, एकदम छान वाटलं.
<laughs> चल जायचं मग. महाकाल बाबांसाठी हार बनवलाय.
ए डायपर
हा,
अच्छा, हे बघ स्नेहा, हार पण बनवलाय महाकाल बाबांसाठी काकीनी.
आपण लास्ट टाइम पण खूप मोठा होता ना,
पंढरपूरची फुलं.
हा,
पंढरपूरचे आले ते पण बघा.
पंढरपूरचं. अच्छा, मग जायचं मग आपण स्नेहा आता.
हा हा, जायचं. सानूला पण रेडी करायचं.
चल हा, ओके,
त्या नको बांगड्या.
नाही झाले.
चला काकी येतो मग.
हा, चल चल.
चला.
तर आता आम्ही घरी आलो होतो आणि सानू पण रेडी झाली बघा.
तिला अजिबात रेडी होण्यात इंटरेस्टेड नाही आहे ती कधी पण. चला आता थोडा भरपूर आहे, आल्यावरती करूया.
आणि घरामध्ये थोडा पसारा आहे, अवॉइड करूया आता, जाऊया. हा चला जाऊया मग आता.
हो, आल्यावरती करूया. चल.
तर आता आम्ही ओलामध्ये बसलो आहोत. आता आपल्याला कितीचा म्हणजे एक तास लागेल ना?
हो, एक पाऊण तास लागतो.
एक घंटा लागेल, एक तास लागेल ना? एक तास लागेल आपल्याला आपल्या लोकेशनवरती जायला. तर चला आता आपण डायरेक्टली ठाणे आगरी महोत्सवमध्ये पोहोचलो ना का बोलूया.
नमस्कार दादा,
नमस्कार अश्विन दादा, कसेत?
कसे आहात?
मस्त. स्नेहा वहिनी नमस्कार.
<laughs>
हाय. चला या.
तर हे बघा, हे विघ्नेश दादा आहेत, आपल्याला आमंत्रण केला होता.
हाय.
तर आता जस्ट आम्ही पोहोचलो आहोत. तर चला आता जाऊया मस्तपैकी ठाणे आगरी महोत्सवमध्ये. हे बघा, एंट्री असे लावले, thane agari mahostav 2024 ते 25. वाह क्या बात, एक नंबर. आणि जसं आपण आतमध्ये एंटर करतोय ना, तर समोरच तुम्ही बघू शकताय एकवीरा आहे, एकवीरा आई आणि गणपती बाप्पा. वाह, खरंच खूप छान, अप्रतिम. स्नेहा
खूप छान. बोला एकविरा आई माते की
जय जय महाकाल.
जय जय महाकाल. आता आपण एंटर करतो ना, तर आपल्याला बघा एकवीरा आई दिसते आणि गणपती बाप्पा. आणि दादा काहीतरी सांगतात, काय बोलतात दादा?
आपला जो हा महोत्सव आहे गेल्या 11 वर्षापासून चालू आहे आणि या महोत्सवामध्ये जे पण सर्व अरेंजमेंट तुम्ही बघताय, जी आपली संस्थेची मुलं आहेत ना, तीच सर्व अरेंज करतायत.
हा हा, अच्छा, हा हा, अरे वा, खूप छान, मस्त. स्नेहा तू काय बोलणार?
मस्त, खूप सुंदर वाटते.
खूप सुंदर वाटते ना?
जसं आलो आपण आणि एकविरा आईचे दर्शन झाले तर खूप छान वाटतंय.
तर चला जाऊया पुढे.
आतमध्ये पण खूप छान अरेंजमेंट असणार आहे.
<laughs>
हा
चला जाऊया.
जशी आपण एंट्री केली ना मित्रांनो, एवढी रश आहे ना, एवढी गर्दी आहे ना, म्हणून दादा आपल्याला आता साईड साईडून घेऊन चालले.
हा
हो, शॉर्टकट.
<laughs> शॉर्टकट. आकाश पालना बघा किती मोठा आहे, भरपूर. सानू बसणार का नाही पालण्यात? बसणार ना? ओके ओके, बस बस.
ती वस्तू तुम्हाला उचलाची हाय. जी लेडीज
गाण्यामध्ये जी वस्तू येईल ती उचलायची आहे,
हा, ती उचलायची.
ये कॉम्पिटिशनच्या नंतर पण ढवल्याची स्पर्धा होणार आहे.
हा गेम आहे हा.
अमृत दादा करा करा.
गाणं जाऊ दे, पहिला पहिला ऐका ऐका, कोणाचा हात लागतो?
पूर्ण ऐका, पूर्ण ऐका.
मायनस मायनस, मी अगोदरच बोललेलो.
मायनस
<laughs>
नाही नाही नाही, मायनस मायनस 10, मी अगोदरच बोललेलो. जोपर्यंत तो शब्द जात नाही तोपर्यंत अगोदरच तुम्ही ती वस्तू उचलली म्हणून मायनस 10.
नाचता नाचता वस्तू उचलायची असा गेम आहे.
म्युझिक.
नाचा नाचा नाचा. या गाण्यामध्ये तुम्हाला जरा जास्त नाचायचं आहे.
बरोबर आहे का?
बरोबर बरोबर आहे.
तर आता आम्ही स्टेजवरती चाललो, आपला सन्मान करणार आहेत.
अर्थात या संपूर्ण सोहळ्यामध्ये
फर्स्ट टाइम मी असं स्टेजवरती जाणार आहे काहीतरी.
हा, आणि क्राऊड एवढं आहे ना, भरपूर भरपूर जण आले.
तर ashwin gharat दादा यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे.
ठाणे आगरी महोत्सवामध्ये आम्ही सगळ्यांच्या वतीने जोरदार टाळ्यांच्या गजरात.
दादा खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमचा जो महोत्सव आहे तुम्ही घरापर्यंत तुमच्या फॅन्स पर्यंत पोहोचवला आणि समोर तुम्ही गर्दी बघताय त्याचाच परिणाम आहे.
Thank you,
खूप खूप धन्यवाद.
thank you, thank you, thank you so much.
या उत्सवाला, या सोहळ्याला ठाणे आगरी महोत्सव एक नंबर. जोरदार टाळ्या वाजवून राहते बरं गणपती बाप्पा एक number.
Morya. Thank you, thank you, thank you so much.
Fans तुमचे आलेले आहेत.
शक्ती टाळ्या नाही वाजवतात, टाळ्या वाजवा खणखणीत.
या आपल्या आगरी विकास सामाजिक संस्थेच्या सर्व महिला वर्ग आहेत, या सर्व ऍक्टिव्ह मेंबर आहेत
अच्छा अच्छा,
जय हो
आपल्या संस्थेच्या.
नमस्कार, नमस्कार ताई, नमस्कार.
भावी, जय हो भावी.
खरंच खूप छान मॅनेजमेंट केलेलं आहे आणि खूप सुंदर दिसत आहे ताई. आणि इथे आपली वाटते युट्यूब फॅमिली आलेत. अच्छा,
हो, आणि बघितलं तुम्ही स्टेटस
आणि इथे आपले युट्यूब फॅमिली आलेत.
माऊलीचा सन्मान
नाव सांगा ताई, नाव.
अमृता अजय पांचाळ.
अच्छा,
आई तुमचं नाव?
मानाची
कशा वाटतात व्हिडिओ मग?
दीपाली दिलीप पराडकर. ताई तुमचं? भाविका मडवी.
एक सुंदर
ओके. आरोही.
अच्छा, स्टेटस टाकले म्हणून आलेत का?
नाव सांगा.
परंतु यामध्ये
अजय पांचाळ.
बघा.
आगरी विकास सामाजिक संस्था वाघोली माऊलींचा
आम्ही रोज तुमचे व्हिडिओ बघतो.
अच्छा,
मी मच्छी करते ते बघतो, तुझ्या गावचे फोटो आम्ही सगळे व्हिडिओ बघतो आणि तू पण.
सन्मान केलेला आहे. आजचा दिवस महिलांसाठी विशेष होता. खेळाचा थोड्याच वेळात त्याचा निकाल
मी
तुम्हाला माहित आहे?
लागणार आहे.
बघितलं, तुम्ही स्टेटस टाकला होतात ना, मी
थोड्याच वेळात त्या माऊली आपल्या इकडे
हा हा, तेच.
बघितलं होतं म्हणून आले.
अच्छा अच्छा अच्छा, thank you, thank you, thank you so much ताई.
गर्दीचं आहे, त्याचं नाव येणार आहे. आई एकविरेची कृपा राहो.
ashwin दादा, हा माझा मित्र आहे.
11वं वर्ष, आनंद, उत्सव, जल्लोष, स्वादिष्ट व्यंजन, वेगवेगळे
मी तुमची स्टेटस त्याच्यावेळी ashwin gharat दादा येणार आहे ना, तर
अच्छा अच्छा,
स्टॉल्स, खरेदी, अम्युजमेंट पार्क, मारुती सुझुकी अर्थात वेलॉक्स
सकाळपासून बायकोला हैराण केलंय का बाबा मला ashwin दादाला भेटायला देव.
दादा समोर येतच नाही पण दादा समोर या.
मोटरची टीम, सगळं काही आपल्याला बघायला मिळणार आहे.
हे बघा, हे दादा आहे. दादा नाव काय तुमचं?
आता धवला ज्याला म्हणू शकतो, कुठलीही मदतीची अपेक्षा न धरता एकच
नितीन. काय नाव? नीलम पाटील. नीलम ताईंचं नाव आहे. अच्छा,
स्पेशली तुम्हाला भेटासाठी देवी आणलेला आहे ना.
आमच्या सागर पाटील दादांनी निवेदन केलेलंच आहे.
खरंच खूप छान वाटलं भेटून.
त्याची रूपरेखा, त्याची मांडणी आता सुरू आहे.
Thank you, thank you so much दादा.
या सगळ्या.
Thank you ताई. का इथे आपली युट्यूब फॅमिली भेटली. नमस्कार आई, कुठून आलेत तुम्ही?
नमस्कार, मी कळव्यावरून आली आणि मी तुमचे सगळे व्हिडिओ बघते.
कलवावर ना? अच्छा, thank you, thank you so much. खरंच खूप छान वाटलं ऐकून.
खास मी तुमच्यासाठी आज आले आणि भेट झाली, खूप छान वाटलं.
Thank you, thank you. खूप जण बोलतात का यूट्यूबवरनं काय कमवलं, तर बघा हे जे आम्ही कमवलंय प्रेम याला बोलतात, आणि हे प्रेम ना कुठेच नाही भेटणार.
मी शोधत होते तुम्हाला, तुमचं स्ट्रगल वगैरे मला खूप खूप म्हणजे
Thank you. तुमच्या असेच ब्लेसिंग राहू दे आमच्या पाठीशी, बस दुसरं काय नाही पाहिजे आम्हाला.
असणार असणार.
Thank you, खरंच खूप छान वाटलं. एवढी गर्दी आहे ना का खूपच गर्दी आहे, एकदम भयानक गर्दी आहे. म्हणजे खरं सांगू तुम्हाला, ब्लॉग शूट करायला जातो आणि ब्लॉग पण नाही शूट होत,
साठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
हो, पण किती
एवढं गर्दी आहे.
आणि आपल्याकडे टाइम थोडा कमी
मस्त वाटते ना, एक
हा
आहे तर आपल्याला इकडे थांबायला लागेल.
म्हणजे वाईब आहेत ना ते, आपण जे फेस्टिवल मध्ये जातो ते फील होतात आणि एकदम गर्दीमुळे मज्जा वाटते खरं सांगू.
हा, वा, एकच नंबर. आणि सानू आपली युट्यूब फॅमिली सोबत गेलेली आहे, ती इकडेच असणार.
सानू नमस्कार ताई. हे बघा सानू ना आपली ताईंच्या सोबत आली इथे खेळायला. आता मग जेवण वगैरे झालं का तुमचा?
नाही.
नाही, जेवण नाही झालं अजून?
नाही, जेवली नाही.
मग चला मग जेवायला जाऊ.
नाही नाही, आम्ही घरी जाणार आहोत, मम्मी ओरडेल.
हा? अच्छा, आई आहेत का?
हा, माझी मम्मी.
नमस्कार आई.
नमस्कार.
तर मग कसं वाटलं इकडे येऊन?
बरं वाटतं.
आणि मसाला तर आपला घेतलेला आहे ना तुम्ही?
हो, घेते मी.
मसाल्याची चव कशी आहे?
छान होती टेस्ट, छान होती.
Thank you, thank you so much. Sanu अजून वाटते वरतीच गेलते ती आहे.
ते आता बोटीतून उतरले आणि इथे आलेत.
मग ते तिला आलेली याच्यात बसलेली का?
हो.
हा, या एकदम फेवरेट आहे हा तिचा.
हा, माझ्या मुलीची पण. दोघी सेम एजचे, दोघीच बसल्या होत्या.
घाबरत नाही? काय बघा सानूची मैत्रीण आपली युट्यूब फॅमिली. काय नाव ताई? क्रिशा. क्रिशा नाव आहे दीदीचा. चला चला आरामात जा हा. चला चला चल, बाय बाय बाय.
सॉरी बाबू, मी नेक्स्ट टाइम तुला नक्की घेईन ना. नेक्स्ट टाइम भेटूयात. हो हो, नक्की नक्की. चला बाय.
हे बघा इथे आपली युट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार ताई.
अरे
घ्या. इमोशनल काय होतं ताई?
It's okay, it's okay ताई.
same काय आलं?
नाही जेवण. अरे काय आला? It's okay ताई.
नाव काय ताई तुमचं?
श्रद्धा बाबर.
श्रद्धा. ताईंचं नाव श्रद्धा आहे. आणि कधीपासून आपले video?
आणि माझी आई खूप मोठी फॅन आहे दादाची आणि वहिनीची.
हो, ताईला खूप खूप
Thank you,
नेहमी बोलतात ना, झोपताना ती बघता बघता तिच्या हातात मोबाईल पडतो आणि पप्पा उचलून बाजूला ठेवतात.
सारा प्रेम. Thank you so much. चालेल
बरेच खूप खूप.
thank you, thank you so much ताई. ताई इमोशनल झाले आपल्याला बघून.
खरंच. आणि आईना खूप सारा आमच्याकडून प्रेम, आणि आई असाच आमचा व्हिडिओज बघा आणि आम्हाला प्रेम द्या. खरंच खूप छान वाटलं ताईंना भेटून. आता आपण आईंशी बोलूया फोनवर.
हा, चालेल चालेल.
अरे बापरे, सानूसाठी बघा दीदीने गिफ्ट घेतला. मी जेवायला आलो तिथे आणि इथे बघा कोलीन बाई बघा.
रखुमाई किती क्यूट,
ये काय नाव तुझं दीदी? नाव काय तुझं?
स्टेजवर गेलेली, स्टेजवर
किती क्युटी आहे
स्टेजवर.
परफॉर्मन्स केला तिने.
तू.
अच्छा, डान्स केला तू?
<laughs> लाजते.
<laughs> लाजते. आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे.
हो, मस्त चिकन आणि बोंबील, ओले बोंबील आहेत ना?
स्नेहा आता टेस्ट करून सांगणार आहे.
Dry dry. Okay,
ड्रायवाले सुके आहेत. मस्त ना? मी म्हणजे जेव्हा डिश आली ना आपल्या जवळ जेवायला तेव्हाच मी सांगितलं काय सुगंध येत आहे बोंबीलचा, भारी नाही.
खूप छान. हो, कोणी ताईने बनवलंय?
ताई कोणी बनवलंय तुम्ही? हा,
छान बन जी आई पण बनवलंय, मस्त पण
म्हणजे ग्रुपमध्ये
ग्रुपमध्ये महिला मंडळ.
मस्त.
अच्छा अच्छा, खूप मस्त मस्त. तर चला या सर्वांनी जेवायला मस्तपैकी. नमस्कार दादा, विकास दादा.
Thank you, thank you very much. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि मी पण तुमचा सर्वांचा खूप धन्यवाद मनापासून करतोय. तुम्ही आपल्या या ठाणे आगरी महोत्सवमध्ये मला आणि माझ्या फॅमिलीला आमंत्रण केला, खरंच खूप छान वाटलं. आणि जसं आम्ही इथे इंटर केला आणि म्हणजे तुम्ही जी अरेंजमेंट केली ना, पाहून एवढं मस्त वाटलं ना, मन एकदम प्रसन्न झाला. खरंच खूप खूप धन्यवाद तुमचं.
आल्याबद्दल, कार्यक्रमाला आल्याबद्दल खूप खूप आभार.
तुम्ही आमचा कार्यक्रम तुमच्या फॅन्सपर्यंत पोचवला, त्या फॅन्सपर्यंत पोचवला.
नाही नाही, नक्कीच पोहोचवणारच. आपण आगरी आहोत आणि आपला आगरी समाजाचा प्रत्येक म्हणजे जे काही म्हणजे बोलतात ना हे फेस्टिवल आहे, कल्चर आहेत, ते आपले पोचलेच पाहिजे सर्वांपर्यंत.
कल्चर आहे.
हीच आमची अपेक्षा आहे का प्रत्येक आगरी इन्फ्लुएन्सरचे कडेशी का आपली संस्कृती पुढे नेवासाठी ज्या ज्या करता येईल त्या आपण करायला पाहिजे, म्हणजे पाहिजेच.
बस, ओके, thank you, thank you.
धन्यवाद दादा.
खूप छान वाटलं भेटून सुद्धा आणि बोलून पण. आणि तुमचं पण धन्यवाद दादा आपल्याला आमंत्रण केल्याबद्दल. चला आता भेटू. आणि इथे आपली यूट्यूब फॅमिलीची चालली आईस्क्रीम पार्टी, छोटीशी पार्टी.
ठीक आहे, खाऊ. पार्टी हो ना. या.
फर्स्ट टाइम म्हणजे भेटलो आपण थोडा काहीतरी.
हो, मी बोलले की लास्टला माझं असं म्हणजे माइंड मध्येच होतं कालच की जर आपली कोणी युट्यूब फॅमिली आहे तर आपण पार्टी करायला जाऊया, आईस्क्रीम पार्टी करू, मीटअप चांगला होतो.
हा, दादाने सांगितलं, दादा बोलते नाही, बोलते सर्दी होईल.
दादा घ्या ना.
हा.
नाही, खरंच नाही.
चला घ्या.
खूप मस्त वाटलं तुम्हाला भेटून, बरं वाटलं.
छान वाटलं ना?
हे तर रोज आम्ही टीव्हीवर बघत असतो, पण आज प्रत्यक्ष भेटलो आणि आम्हाला आईस्क्रीम पार्टी दिली तर अजून बरं वाटलं.
<laughs> हा. हे काहीच नाही, तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय आई, एवढं तर नाही करू शकत.
हो, आम्ही बघतो.
चला भेटू, चला बाय बाय, टेक केअर, आरामात जा तुम्ही पण. हा हा हा. तर आता आम्ही घरी आहोत. घरी म्हणजे आता किती वाजले, 12:45 वाजला.
12:45. हो.
आणि आजचा दिवस एवढा भारी गेला ना, जबरदस्त गेला.
हा.
कारण आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला ठाणे आगरी महोत्सवमध्ये भेटले, एवढं भारी वाटलं ना, म्हणजे मन एकदम बोलता खुश झाला.
हो, खरंच मस्त वाटलं एकदम असं फॅमिली म्हणजे आम्ही जेव्हा पण बोलतो ना की आम्ही म्हणजे कसं आहे आता मी तुम्हाला सांगते की जेव्हा आम्ही बोलायचो की आमच्याकडे कोण म्हणजे आम्हाला कोणी प्रेम नाही दिला आजपर्यंत, आमचा बॅकग्राऊंड एवढा हे होता, पण आता जेव्हा पण आम्हाला यूट्यूब फॅमिली भेटते आणि एक ताई तुम्ही बघितलं असणार की किती इमोशनल झाले, खरंच ते मनाला मध्ये टच झाला माझे की आपण खरंच काहीतरी चांगलं करतोय की आपल्याला भेटून त्यांना बोलतो ना ते खुशीचे आसू म्हणजे निघाले ते बोलले, तर मी बोलले नका रडू, ते होते.
<laughs> हा, इमोशनल झाले होते ताई. हा हा.
आता मी पण आता आपण पण कोण आपल्या समोर आला, आपण ज्यांना भरपूर लाईक तर आपले पण डोळ्यातून पाणी येणार. तर खरंच आम्ही सगळ्यांची रिस्पेक्ट करतो आणि खूप छान वाटते.
हा.
आणि आता
आणि जेवढे पण आपल्याला भेटले खरंच खूप छान वाटलं ना.
हां खरंच हां. आणि
आणि आज ना आपण पहिल्यांदा असं म्हणजे आगरी महोत्सवमध्ये म्हणजे आपल्याला आमंत्रण केला होता आणि आपण गेलो होतो, जबरदस्त वाटलं, सन्मान केला आपला, मस्त वाटला.
हो, सन्मान केला, छान छान वाटलं. हो
आणि हे सर्व कोणामुळे, तर तुमच्यामुळे सर्व शक्य होते, कारण तुम्ही आम्हाला एवढा प्रेम करताय.
हो
सर्वात जास्त आम्ही प्रेम करतो ना, तर ते आम्ही फक्त आमच्या यूट्यूब फॅमिलीवरती, दुसरं कोणावरतीच आम्ही प्रेम नाही करत.
हो हो. आणि जे बोलतात की
हे माझं ना कोऱ्या कागदावरती लिहून घ्या तुम्ही, तुम्हाला कोऱ्या कागदावरती सुद्धा लिहून देईन.
कारण <chuckles>
ashwin gharat आणि sneha gharat फक्त प्रेम करते ना, तर फक्त त्यांच्या यूट्यूब फॅमिलीवरती करते, दुसरं कोणावरती नाही करत.
हो, कारण मला ना असं वाटतं की जेव्हा ते लोक बोलतात आपल्याला की आम्ही तुमचे एवढे व्हिडिओज बघितले, हे पार्ट बघितले, ते बघितले, लिची केलेली, तर कुठे ना कुठे इतकं भारी वाटतं की आपले जे आपण घरातलं दाखवतो, जे आपण बोलतो, ते सगळं त्यांच्या डोक्यात राहतं आणि ते इतके आवडीने बघतात.
<laughs> हा. हम्म. हा.
तर खरंच मनापासून धन्यवाद जे कोण आपले व्हिडिओज बघतात.
शेवटला येता येता एक फॅमिली होती बघा, तर येता येता आम्हाला म्हणजे भेटली मध्येच.
हां.
तर म्हणजे ताईंना आम्ही सांगितलं चला आईस्क्रीम खायला जाऊया, पण योग बघा आपल्याला ते नॅचरल आईस्क्रीम जवळच आपल्याला भेटले ताई सगळे आहेत.
मी सगळ्यांना ॲक्च्युली प्लॅन करत होते की एक मीटअप टाईप, कारण मी कालच आमचा चालू होतं तर मी बोललेले की प्रत्येकाला आपण आईस्क्रीम हे करू, पण कसं होतं की दादा पण बोलले चला जेवा तुम्ही, मग अर्धे जण निघून गेले, मग लास्टला राहिले ते ताई आणि त्यांची फॅमिली, मग आपण त्यांच्यासोबत.
हा, पण प्रत्येकाजवळ टाइम असतो, टाइम नसतो. हम्म. पण असं भेटल्यावरती आता आम्हाला असं फील होते का आपल्याला एक मीटअप करायला पाहिजे. तर आम्ही आता या 2 ते 3 महिन्यामध्ये एक मीटअपचा प्लॅन सुद्धा करणार आहोत.
हां. खरंच खरंच. हो.
एकदम भारी आणि जबरदस्त आपण मीटअप करूया.
मस्त आपण मीटअप करूया, सगळे बोलूया, म्हणजे बोलल्यावरती भारी वाटते, म्हणजे बोलतो दिन बनतोय.
हा.
तर खरंच असंच करूया, मस्त मीटअप करूया, पुन्हा
आणि हा म्हशीची
हम्म.
दिवस आपण काढूया एक, मज्जा येईल.
जत्रा पण येणार.
हा, माशाच्या जत्रेला जाऊ.
जायचं आहे ना?
आणखीन हा मला हे पण तुम्हाला सांगायचं आहे, आज ज्या आपण आगरी महोत्सवमध्ये गेलो होतो ठाणेमध्ये, ठाणे आगरी महोत्सव, तर तो ना आजची तारीख बघा 12 आहे आणि 15 तारखेपर्यंत अजून तुमच्याजवळ 3 दिवस आहे.
<laughs>
तुम्हाला ही व्हिडिओ 13 तारखेला बघायला मिळेल. तर प्लीज जर तुम्ही तिथे आसपास राहत असणार, कुठेही राहत असणार, जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल फेस्टिवल तर नक्की तो तुम्ही फेस्टिवल व्हिजिट करा.
मस्त फॅमिली सोबत जा आणि एन्जॉय करा, कारण कसं आहे.
तिथे तुम्हाला फूड खायला मिळेल, खूप काही असं म्हणजे आगरी जेवण अस्सल जे काही म्हणजे तुम्हाला चिकन, मटन, मच्छी बिची सर्व आगरी पद्धतीच्या मिळेल.
हां. हो. आम्ही पण जेवलो मस्त एकदम भारी चिकन मज पोट भरून जेवलो.
हा, एन्जॉय करू शकते फॅमिली सोबत जाऊन, तर नक्की एकदा व्हिजिट करा.
हो. हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.